काय थोडक्यात काय सांगा?
आपल्या माळेगावचं माझं नाव आहे संजय विजयराव पाटील, मी पुजारी. आणि ह्या यात्रेचं एक म्हणजे असं आहे की दरवर्षी ह्या यात्रेला फार मोठे भाविक भक्त असणारे आपल्या भारतातून पूर्ण राज्यातून ह्या ठिकाणी येतात. आणि जसं जेजुरी मैलार हे आहे त्याचप्रमाणे ही माळेगाव यात्रेचं स्वरूप आहे. आणि या ठिकाणी गोरगरीब भाविक असणारे अतिशय आतुरतेने वाट पाहत असतात ह्या वर्षाची आणि त्या पद्धतीने या ठिकाणी येत असतात. आणि ह्या ठिकाणी मोठ्या प्रकारे व्यापार, घोडे असतील, गाढव असतील, हुंटा असतील, कुत्रे असतील आणि पशुप्रदर्शनचे हे पूर्णपणे हे असतं. आणि त्याचप्रमाणे ह्या देवाची अतिशय असणारं काही हे आहे ते फार मोठ्या प्रमाणावर त्याची व्याख्या आहे आणि त्यामुळे ह्या ठिकाणी भाविक भक्तांची बरीच गर्दी असते. आणि ह्या ठिकाणी व्यापारही हा असणारा फार मोठा असतो, घोड्याचा असेल किंवा इतर कोणताही असेल, गाढवाचा असेल, हे यात असणारा कोट्यावधीचा हा व्यापार आहे आमच्या माळेगावचा. त्यामुळे माळेगावचे हे वैशिष्ट्य फार मोठं आहे आणि माळेगावच्या ह्या यात्रेला त्याच्यामुळं फार मोठं स्वरूप आहे. त्या खंडोबाच्या ह्याच्यामुळं जाज्वल्य हे दैवत आहे. जवळपास 300, 350, 400 वर्षाची परंपरा आहे, हे असे पूर्वीपासून चालत आहे.
दक्षिण भारतातील प्रसिद्ध असलेली अशी ही माळेगाव यात्रा आहे आणि या यात्रेचा इतिहास हा सुमारे 400 वर्षापूर्वीचा आहे. खंडोबाचा अवतार हा महादेवाचा अवतार हा मानला जातो आणि या यात्रेत सर्व प्राणी याचे प्रदर्शन आणि स्पर्धा ह्या आयोजित केलेल्या जातात. आणि खंडोबा देवस्थानाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर श्री खंडोबा देवस्थानाची पालखी वर्षातून ही 3 वेळास निघते. एक विजयादशमी म्हणजे दसरा, दुसरी चंपाषष्ठी आणि या यात्रेत वेळ अमावस्येला. या वर्षातून या 3 वेळेस ही पालखी काढली जाते. आणि वर्षाचे 12 महिने हे दर रविवारी हा देवस्थानामार्फत भाविकासाठी प्रसाद आयोजित केला जातो. आणि यात्रा कालावधीत 10 दिवस हा पूर्ण रात्रंदिवस हा भाविकासाठी प्रसाद देण्याची सोय ही खंडोबा देवस्थान यांच्या मार्फत केली जाते.